नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय विणकर दिनाचे औचित्य साधत येवल्यातील विणकरांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सन्मान केला आहे. दिनांक 7 ऑगस्ट रोजी राष्ट्रीय विणकर दिन साजरा होत असून या पार्श्वभूमीवर भाजप सरकारने विणकरांसाठी वस्त्रोद्योग धोरण 2023 ते 28मध्ये विविध प्रकारच्या योजना दिल्या आहे. यामुळे येवल्यातील जगप्रसिद्ध असलेल्या पैठणीचा फेटा तसेच रेशमाची कळी देऊन येवल्यातील विणकर बांधवांनी तथा भाजप युवा मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य मयूर मेघराज यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सन्मान केला आहे. येवल्यातील विणकरांच्या अनेक समस्या असून यावर अनेक विणकरांनी केंद्र सरकार व राज्य सरकारकडे पाठपुरावा केला आहे. काही विणकरांकडे कार नसण्याची समस्या असून या विणकरांच्या बाबत लेखी निवेदन मयूर मेघराज यांनी दिले. या प्रसंगी भाजपचे पदाधिकारी संतोष केंद्रे, गणेश पवार, सचिन करंजकर, गौरव खेडूर, हेमंत सांबर, किशोर लकारे आदी विणकर बांधव उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.